नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. यासाठी मी इथं भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या भेंडी आपण कापून घेणार आहोत. अशा प्रकारे या भेंडी मी चिरून घेत आहे. अशा प्रकारे सर्व भेंड्या इथं मी चिरून घेतलेल्या आहे. भेंडीची भाजी ही टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी आहे. आता पॅनमध्ये तेल तापल्यानंतर इथं मी मोहरी जिरे टाकून घेणार आहे. तसेच खूप सारे लसूण मी इथं बारीक चिरून घालून घेणार आहे. भेंडीमध्ये लसणाचा वापर जर जास्त केला तर भेंडी थोडी चविष्ट लागते. यासाठी तसेच मी हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या मी इथं बारीक चिरून घेतलेल्या आहे. मिरची आणि लसूण लाल झाल्यानंतर थोडी हळद टाकून घेणार आहे आणि ते परतून घेणार आहे. आता चिरून घेतलेल्या भेंडी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे झाकण ठेवून आपल्याला ही भेंडी थोडी शिजवून घ्यायची आहे. भेंडीमध्ये सुरुवातीला आपल्याला मिठाचा वापर हा अजिबात करायचा नाही, कारण मिठाचा वापर हा सुरुवातीलाच केल्यामुळे भेंडी थोडी चिकट बनते. आपण शेवटी भेंडीचा मिठाचा वापर करणार आहे. आता मी इथं चिं थोडी चिंच टाकून घेणार आहे. तसेच एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. भेंड्या थोड्या शिजून झाल्यानंतर मीठ मिठाचा वापर करणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला या सर्व परतून घ्यायचे आहे.
झाकण ठेवून आपल्याला थोडं एक ते दोन मिनटं ही भेंडी थोडी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही चपातीसोबत सर्व करून घेणार आहोत. आपण बघू शकता आपली भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.